तर नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या गावरान एक्सपेरिमेंट या यूट्यूब चॅनलवर. तर हे बघू शकता, आज 21 फेब्रुवारी आहे. आपण ही कोथिंबीर 2 फेब्रुवारीला पेरलेली होती. तर आज या कोथिंबीरीला 17 दिवस पूर्ण झालेले आहेत. हे बघू शकता तुम्ही कशी उगवली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की बरेच शेतकऱ्यांनी मला फोन करून विचारलं होतं की पाणी कधी द्यायचं कधी नाही, कोणतं बियाणं वापरायचं, कोणतं बियाणं पेरायचं, कधी लागवड करायची कोथिंबीरीची, किती इंचावरती पेरायचं, हे सगळं आपण व्हिडिओ मागे एकदा टाकलेला आहे, ते बघू शकता तुम्ही. तर आजचा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक सांगणार आहे की हे बघा स्प्रिंकलरनं पाणी चालू आहे, आता 4 वाजली. तर उन्हात कुणीही पाणी देऊ नका, शक्यतो सकाळच्या टायमाला किंवा रात्रीच्या टायमाला पाणी द्या. उन्हात पाणी दिल्याने कोथिंबीर जळती, कारण की दिवसभर ऊन असल्यामुळे जमीन तापलेली असते आणि तुम्ही जर दिवसभर उन्हात पाणी दिलं तर कोथिंबीर जळायला लागते. आता तापमान वरचेवर जास्त होतंय, ऊन वाढत असतंय, त्याच्यामुळं उन्हात कुणीही पाणी द्यायचं नाही. तर हे बघू शकता तुम्ही, हे आपलं जैनचं स्प्रिंकलर आहे. मिनी स्प्रिंकलर असेल तर त्यांनीही पाणी देऊ शकता तुम्ही ना, रेन पाईप कोणाकडे असेल तर रेन पाईपानं सुद्धा पाणी देऊ शकता. आणि हे आपण स्प्रिंकलर एक एक चिमणी एक एका पाईपावर टाकलेली आहे, हे तुम्ही बघू शकता. जास्त पाणी द्यायची काय गरज नाही कोथिंबीर उगवल्यानंतर. जेव्हा ते जमिनीत असेल तेव्हा तुम्ही एक 4 तास पाणी देऊ शकता. नंतर उगवल्यावर 4 तास पाणी द्यायची काहीच गरज नाही. 1 तास जरी ठेवलं तरी भरपूर पाणी होतं कोथिंबीरीला. फक्त रोज द्या, रोज 1 तास जरी पाणी दिलं ना तरी कोथिंबीर छान येते. हे बघू शकता कशी उगवली, हे कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. आणि अजून कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडला तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.